मन शांत ठेवण्याची 10 सूत्रे. 1. कोणाच्याही कामात हस्तक्षेप करू नका जोपर्यंत तुम्हाला विचारले जात नाही. 2. कुणी तोंडावर काही बोलत नाही तोपर्यंत शांत रहा. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. 3. ज्याच्याशी भांडण झाले आहे त्याचे स्टेटस किंवा पोस्ट पाहणे टाळा. 4. माफ करणे आणि विसरणे शिका, मन शांत राहते. 5. तेवढेच काम स्वीकारा जेवढे तुमच्यात करण्याची क्षमता आहे. 6. ईर्ष्या टाळा आणि इतरांच्या चांगल्या कामाचे कौतुक करा. 7. परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. 8. इतरांशी स्वतःची तुलना करू नका, प्रत्येकाची वाट वेगळी असते. 9. स्वतःला सतत व्यस्त ठेवा, रिकाम्या मनात अनेक विचार घोळतात. 10. लोकांपासून जास्त अपेक्षा ठेवू नका. ना कुणाची चुगली करा, ना कुणाची चुगली ऐका. हे नियम आयुष्यात पाळल्यास मनाला शांती नक्कीच लाभते.